अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. वडिवळे धरणाचे कालवे बंदिस्त करण्यासह आडले डोणे उपसा जलसिंचन योजनेला गती. आमदार सुनील शेळके यांच्या पुढाकारातून जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक. मावळ तालुक्यातील वडिवळे धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्याचं बंदिस्तीकरण तसेच आडले डोणे उपसा जलसिंचन योजनेला गती देण्यासाठी बुधवारी महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. ही बैठक मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या पुढाकारातून आयोजित करण्यात आली होती. वडिवळे धरणाच्या कालव्याद्वारे सुमारे चार हजार चारशे सहा हेक्टर क्षेत्र जलसिंचनात येते. मात्र या उघड्या कालव्यातून होणाऱ्या पाणी गळतीमुळे परिसरातील अनेक शेतजमिनी पाणथळ होऊन नापिकास सामोरे जावे लागत आहेत. त्यामुळे कालव्याचे बंदिस्तीकरण करण्यासाठी शेतकऱ्यांची दीर्घकालीन मागणी होती. त्यामुळे पाणी टंचाईवर मात करत जलसिंचन त्याचबरोबर आडले डोणे परिसरातील कायमस्वरूपी पाणी समस्येच्या पार्श्वभूमीवर पवना नदीवरून उपसा जलसिंचन योजना राबवण्याचीही शिफारस करण्यात आली. या योजनासाठी आवश्यक विकास आराखडा तात्काळ शासनाकडे सादर करण्याच्या सूचना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. या बैठकीस पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव, आमदार सुनील शेळके, जलसंपदा विभागाचे सचिव कृष्णा खोरे, विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक, मुख्य अभियंता तसेच इतर संबंधित अधिकारीही उपस्थित होते. या निर्णयामुळे मावळ तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून दीर्घकालीन जलसिंचनाच्या दृष्टीने ही बैठक मोलाची ठरणार असल्याचं मत यावेळी व्यक्त केलं. डीबीसी लाईव्ह न्यूजकरिता श्रावणी कामत यांच्यासह शुभांगी पाटील.